जरंडीसह परिसरात रविवारी वादळसह मुसळधार अवकाळी पावसाने तासभर तडाखा दिला. दरम्यान अवकाळी पावसासह वादळ जोरदार होते, त्यामुळे झाडे उन्मळून आडवी झाली. दरम्यान तासभर झालेल्या पावसाने शिवारातील शेतात पावसाचे पाणीच पाणी साचले. दरम्यान मेघगर्जनेसह झालेल्या वादळी पावसाने निंबा येथे शिवारात एक झाड कोसळून त्याखाली दोन मोटरसायकल दबून नुकसान झाले असून मोटरसायकल चालक तौसिफ शेख वय 30 वर्ष गंभीर जखमी झाला. दुसऱ्या अन्य घटनेत बाबडी येथे झाड कोसळून शेख तौसिफ यांची म्हैस गंभीर जखमी झाली आहे, तर अन्य एक मोटरसायकल झाडाखाली दबली आहे. दरम्यान जरंडी निंबा येथे परिसरात वादळी वाऱ्याने मोठा तडाखा दिला आहे, त्यामुळे नुकसान झाले आहे. गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, छत्रपती संभाजीनगर.